तुला 2000 रुपये लागतात तेवढे घे राख्यांसाठी, त्याच्यात यायला पाहिजे. 2000 रुपये फार झाले माझ्या मते.
2000 नका बोलू डायरेक्ट.
माझ्या मते 2000 म्हणजे आहेत ना तुझ्याकडे, त्याच्यातले वापर आता किती वापरायचे तुला ते त्याच्यानुसार.
डायरेक्ट 2000 3000 तरी लागतील मला.
अरे काय चांदीच्या राख्या सोन्याच्या राख्या घेते का काय?
चांदीचे.
चांदीच्या घे घे, काय हरकत नाही. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्थ आणि मस्त असाल, जबरदस्त असाल. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एक गोष्ट बोलायची होती मला. हे तर झालं म्हणा, आता उठलं, तयारी वगैरे केली, सगळ्या गोष्टी झाल्या. आता तो ओरिजिनल हेअर ऑइल रिव्ह्यू, जो आदिवासी हेअर ऑइल रिव्ह्यूचा ब्लॉग आहे, त्याला 2500च्या वर आता व्ह्यूज गेलेत. लोक कमेंट करतायत, विचारतायत, बोलतायत. पण हे जे इतर व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओला यूट्यूब आहे ना तेवढी रीच नाही देते असं मला वाटतंय पर्सनली. कारण की एक जर व्हिडिओ 2500 वगैरे जाऊ शकतो तर बाकीच्या व्हिडिओला बघायला काय हरकत आहे? बाकीचे व्हिडिओ पण म्हणजे लोकांना दिसतच असतील ना, की लोक जाणून बुजून बघत नाहीत किंवा काय इतर काय जे काय गोष्टी असतील, I don't know. पण माझ्या मते असं मला वाटतं की यूट्यूब एखादा व्हिडिओ व्हायरल गेल्यानंतर दुसऱ्या व्हिडिओची रीच डाऊन करून टाकतोय आणि ह्याबद्दल हा मला बोलायचं होतं. तो एक व्हिडिओ गेला 2500चा आणि त्यानंतर मग 20, 22, 25, 40 ते ह्याच्यामध्ये चालले. जेव्हा की आमचे व्ह्यूज 80, 90, 100, 150च्या आसपास, म्हणजे जोपर्यंत व्हायरल गेला नव्हता तोपर्यंत असे जात होते. आणि आत्ता परत हे जे नवीन व्हिडिओ जे आता आम्ही टाकतोय, डेली टाकतोय आम्ही, एखादा दिवस कधीतरी गॅप होतो, डेली टाकतोय,
चला राख्या आणाय.
काहीतरी गडबड आहे. आणि दुसरी अजून एक गोष्ट आहे, राख्या आणायला जाऊ पण हा मुद्दा बोलू दे मला, पब्लिकला बोलणं गरजेचं आहे. आणि तुम्ही बघताय तर तुम्ही ना लाईक आणि सपोर्ट करत जावा, जेणेकरून तो व्हिडिओ दुसऱ्या लोकांपर्यंत रीच होईल. यूट्यूबला जर त्याच्यावरती काय बोलता एंगेजमेंट जी असते ती कशाने कळते? लाईक आणि कमेंटमुळे ती कळते. व्ह्यू म्हणजे वॉच टाईममुळे तर कळतेच कळते की किती वेळ बघितला, पण लाईकमुळे आणि कमेंटमुळे पण कळते. काही कमेंट करा, nice vlog, okay, thank you, nice वगैरे वगैरे, तुम्हाला जे वाटत असेल ते करा, पण प्लीज कमेंट करा व्हिडिओमध्ये आणि लाईक करत चला व्हिडिओला. हा एक मेन गोष्ट मला बोलायची होती, ठीक आहे ते. आणि दुसरी अजून एक गोष्ट की आमच्या लहान मुलींना व्लॉगमध्ये व्लॉग जेव्हा करतात किंवा करायला बघतात तेव्हा त्या व्हिडिओची रीच, कमेंट सगळे बंद होऊन जातात. आणि हे मी बऱ्याच वेळा नोटीस केले. पण आता जे कालपासून मी एक मेथड शोधली की मी एकदा ब्लॉग करेन सकाळच्या वेळेस, मग नंतर सुरभी करेल, मग नंतर परी करेल, मग त्यानंतर सोना करेल. या सिक्वेन्समध्ये जर केला तर त्याच्या कमेंट नाही बंद होते. म्हणजे सुरुवातीचे 5-10 मिनटं ते लोक रिव्ह्यू करत असतील व्हिडिओचा जेव्हा आपण अपलोड करतो. सुरुवातीला त्यांना जर लहान मुलं वगैरे दिसली, थंबनेलला लहान मुलं दिसली तर ते त्याची रीचच डाऊन करून देतात, रीच डाऊन करतात डायरेक्ट.
आणि हे मी आजमावलं आहे बरेच व्हिडिओमध्ये, म्हणून मी सांगतोय. बरेचसे असे व्हिडिओ आहेत मी तुम्हाला सांगू शकतो, तो एक वेगळा टॉपिक आहे बोलण्यासाठी, नंतर कधीतरी बोलेल. आजच्या दिवसाची आपली चांगली सुरुवात झालेली आहे. मुली गेलेत शाळेत, तर हिला काय राख्या बिख्या घ्यायच्या आहेत, काय काय करायचं आहे.
सोनाराकडे.
आणि हां, सोनाराकडे जाऊन जा, सोनाराकडे जाऊन जा.
चला तुम्ही पण.
मी कशाला पाहिजे, आता माझा कामावर जायचा वेळ झालेला आहे.
चल. माहिती आहे, हो गया माहिती.
तुला शाळेच्या इकडे पण सोडायचं आहे.
हो ना, शाळा लगेच नाही सुटली, 11:30 वाजले आताशी.
हां, अरे शाळा सुटली नाही, पण माझा टाइम होता ना जायचा, मला जायला यायला वेळ लागतो की नाही?
दुसरे पण येतात ना थोडेसे लेट.
अरे पण मी नेहमीच माझं थोडंफार असं मागे पुढे असतं, असं आहे मुलींच्या शाळेमध्ये.
असं दिवसाला लवकर.
सकाळी पण जाताना जरा हाच विषय असतो माझा, आणि शाळेत सोडा मग जा वगैरे गोष्टी, असं आहे. चला, आणि आज मी जो ब्लॉग करतो तो हिच्या मोबाईलने करतो, M31sने. माझा मोबाईल ॲक्च्युली चार्जिंगला लावला, त्याच्यामुळे थोडा आगे पीछे हो जाता है, आप लोग देख लो. आणि ते जी गोष्ट मी बोललो ते विसरू नका, लाईक कमेंट या गोष्टी करत जा व्हिडिओला, जेन्युअनली तुम्हाला वाटत असेल तर करा. चला पुढचा व्लॉग हे कंटिन्यू करतो. Okay, bye bye. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत. म्हणजे स्वागत नाही, आता या लोकांनी दिवसभरात काय व्लॉगच नाही केलेला, सगळं मलाच करायला, सगळं मला काय काय तू व्लॉग का नाही केला, का नाही केला, म्हणजे जे सकाळच्यांना बघते त्यांना बोलते का.
<laughs>
आता गुड मॉर्निंग नाही, आता गुड नाईटची वेळ आलेली आहे. 8:15 झालेले आहेत. किती?
परी गाणी बोलली आज.
परी गाणी बोलली आज शाळेमध्ये. कुठलं गाणं बोलली?
तोच सोना बोललेली.
टच कुठला?
मेरा कर्मा तू तोल.
अच्छा ओके. चला आता आम्ही चाललोय खाली. ॲक्च्युली हिला हिच्या भावांसाठी राख्या घ्यायच्या आहेत, जसं मी सकाळी ब्लॉगमध्ये सांगितलं. आता आम्ही चाललोय का तर तिला नंतर जायला नाही भेटलं. तर घरी ब्लॉग का नाही केला तुम्ही लोकांनी? करायचं ना. हा काल तर मस्त केला.
नाही गेलं ते काय, आलं, आंघोळ केली, जेवले.
हो का, ठीक आहे, असू दे.
नंतर
चल चला आता मी चाललोय खाली, राख्या बिख्या घेतो.
टीव्ही बघितले दिवसभर. चला ते धर.
चला.
ही चांगली आहे ना? आता नाही का परवा पैसे मिळाले.
आता राख्या घेऊन झाल्या हिच्या, तुम्ही बघितलंच.
गेलेलो ना आता 550ला एक बोल.
आता टाइम जवळ आला ना, जसा रेट असेल त्या हिशोबाने असते ती.
हा.
चला घरी. हा आता काय,
राखी.
राखी, चांदीची राखी. मला तर 3 बोलले होती, ते 3 बोललेली, पण 3 तिने अजून घेतल्यास. अगं मला तर 3च सांगितल्या होत्या ना, 3 एक्स्ट्रा घेतल्या. ठीक आहे, घेतल्या तर घेतल्या,
जुन्या याच्यात टाकले मी ते काढून.
आहे ना. काय
जुनं काढ.
जाऊ दे.
येतच.
कागद काय करायचे आहेत? राख्या महत्वाच्या आहेत, कागद महत्वाचे आहेत का?
नाही.
डिझाईन पण नाही त्याच्यात, एवढीशा बनवल्या डिझाईन.
आता याचे काय डिझाईन चांगले नाही का? तुम्हीच सांगा मला. चांदीच्या राख्या आहेत या.
ही चांगली आहे, ही चांगली आहे.
हा, मग आता परी तुला तीन कुठल्या पाहिजे सांग याच्यातल्या.
ही मी एक मिकी माऊसवाली साईडला कर. ही ही मिकी माऊसवाली.
ही.
ही वाली, ही वाली आणि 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 आणि
चला मग आता या राख्या बिक्या पण आणून झाले, सगळं करून झालेलं आहे. आता आम्ही जेवू ऐक रे, जेवतो आणि
3 days later.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्त आणि मस्त असाल. तर आज यांचं रक्षाबंधनसाठी म्हणजे सुट्टी असेल ना रक्षाबंधनाला, तर रक्षाबंधनचा दिवस ते लोक आज शाळेमध्ये साजरा करणार आहेत. त्यासाठी सोना तयार झाली आहे. सकाळची वेळ आहे. इकडे परी आहे जी, परी पण रेडी आहे इकडे.
सोना गजरा लावते ना? सोना
परी पण रेडी झाली, सोना पण रेडी झाली.
गजरा लावी.
हा लाव.
यांना काय काय गजरा लाव, हे लाव. तो प्लॅस्टिकच्या फुलांचा आहे ना का?
आहे ना,
हो,
म्हणजे खराब पण नाही.
हे बरं आहे ना पोरांना, शाळेच्या पोरांना तसंच आहे.
<laughs>
आम्हाला रक्षाबंधनला
आज कितीला सुटणार?
आज 10ला.
10ला.
Very good. काय करणार मग 10 वाजेपर्यंत? तुम्हाला दप्तर वगैरे काय आणायला सांगितलंय का नाही?
नाही आणायला सांगितलंय, पण त्याच्यात फक्त तुम्ही एक टेक्स्ट बुक आणा आणि एक नोटबुक आणा बस.
हा.
हा, कैची आणलं, कैची
कैची, कैची, कैची.
चला आता यांना टाइम आहे सोडायचा, मी पण रेडी झाले. आंघोळ पांघोळ करके भेटूया नंतर.
A few moments later.
Hello guys,
सोनाला स्टिकर लावले आपण, आता काढू आपण स्टिकर. स्टिकरचे
बघूया कशी डिझाईन आहे.
शिकली ग मुली. हेच परत वापरता येतो. किती स्टिकर लावले.
आपले
चांगले आले की. कुठल्या बोटाचं कुठलं आहे?
असू दे कुठल्या पण बोटाचं काढ.
अजून एकदा वापर होईल तो.
कशी डिझाईन आहे बरोबर.
मस्त डिझाईन आहे ग. म्हणजे तुझे पप्पा पण तुम्हाला मेहंदी काढू शकतो.
मी कशाला काढतोय मेहंदी? मी काय मेहंदी पण स्टिकर मेहंदी. मी ते हे बनवले, स्टिकर आणलेत का हे?
हा.
विकत आणलेत मेहंदीचे स्टिकर?
30 रुपयाला.
हा बर,
कशी वाटते मेहंदी? राहू दे, तशी धुवू नको.
मस्त हाय, मस्त आहे का?
अरे मेहंदी काढायची ना?
काय?
मेहंदी काढायची ना? धुवू नको लगेच.
हा, आणि मागची?
अशी तिकडे काढायला पाहिजे. हीच काढायची का मागची पण?
हा हा. अरे या कसा काढला? इथे तर काय नव्हतं ना. कुठं? थांब दाखव पुढचं.
चला या मेहंद्या लावत बसतील, नंतर बघा तुम्ही.